महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा उलथापालथ होते तेव्हा तेव्हा पडद्यामागच्या आणखीन रणनीती नेहमीच चर्चेत असतात. 2 वर्षापूर्वी काही आमदारांनी मध्यरात्री केलेला राजकीय प्रवास आणि त्यामागे कोणत्या शक्तीचं पाठबळ होतं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. त्या ऐतिहासिक घटनेनं शिवसेनेचे 2 तुकडे केले. आता ती वेळ गेलीय, पण सध्याच्या राजकारणात पाहिलं तर शिवसेना शिंदे गटामध्ये एक नवा पेच निर्माण होतोय, ज्यामुळे थेट तिसऱ्या फुटीची चर्चा होऊ लागली. शिंदे गटामध्ये सामील असलेले काही महत्त्वाचे नेते आता भाजपच्या बाजूने झुकण्याची देखील तयारी करत असल्याच्या बातम्या समोर येतात. या नव्या भूकंपाचं केंद्र मानलं जात आहे ते म्हणजे उदय सामंत. राज्यात सामंत सेनेचा उदय होणार या प्रश्नाचं राजकीय खळबळ आता उडाली आहे. पण खरंच असं काही होईल का? शिंदे गटातील असे कोणते नेते आहेत की जे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा भाजपच्या जवळचे मानले जातात? भाजपच्या इशाऱ्यावर नाचणारे हे आमदार आहेत का? आणि उदय सामंत यांच्यासह हे नेते नक्की कोणत्या 4 निर्णायक फॅक्टरमुळे भाजपसोबत राहणं पसंत करतील? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला बातमी जाणून घेऊया. शिंदे गटामध्ये असे कोणते नेते आहेत की जे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा थेट भाजप नेतृत्वाशी अधिक जोडलेले आहेत? हे कोण आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला 2 गोष्टी पाहाव्या लागतील. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे फडणवीसांच्या इशाऱ्याहून जे नेते गुवाहाटीला गेले होते ते कोण होते? कारण की शिंदेंच्या बंडामध्ये सुरुवातीला यातील अनेक नेत्यांना या बंडामध्ये काय चाललंय याची भनकसुद्धा नव्हती, याची कल्पनासुद्धा त्यांना लागली नव्हती. पण नंतर दिल्लीहून किंवा नागपूरहून काही खास निरोप आल्यावरच त्यांनी गुवाहाटीची वाट धरली होती. उदय सामंत, संजय राठोड, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर ही याच सेनेतली काही नावं आहेत. आज जर भाजप आणि शिंदे यांच्या धोरणामध्ये फरक पडला तर हे नेते भाजपसोबत जातील असंच बोललं जात आहे. कारण की भाजपची सूचना ही त्यांच्यासाठी निर्णायक ठरू शकते असं देखील राजकीय विश्लेषक सांगतात. त्याचबरोबर यातली दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे राजकीय मजबुरी आणि पुनर्वसन झालेले नेते. आता काही नेते असे आहेत की ज्यांना राजकीय भविष्य सुरक्षित ठेवायचंय आणि त्यामुळे केवळ हे भाजपच करू शकतं, ज्यामध्ये रामदास कदम यांना शिंदे यांच्यापेक्षा भाजप माध्यमातून ज्येष्ठत्वाची आणि पुनर्वसनाची अपेक्षा त्यांना आहे. यासोबतच तानाजी सामंत यांच्यासारख्या नेत्यांना आपली शिक्षण संस्था आणि कारखान्याची गणितं जपायची असल्याने भाजपचा पाठिंबा अनिवार्य आहे. यासोबतच अमोल खताळ किंवा मुरजी पटेल यांच्यासारखे नेते हे स्थानिक पातळीवर भाजपच्या नेत्यांवर अवलंबून आहेत. त्यांच्या मतदारसंघात भाजपचं प्राबल्य पाहता त्यांना भाजपशिवाय राजकीय भवितव्य नाही. मग या गोष्टीमुळे हे भाजपसोबत राहतील असं बोललं जातंय. तर दुसरीकडे उदय सामंत हेच का सामंत सेना काढतील असं देखील प्रश्न आहे. सामंत सेना या शब्दाचा उदय होण्यामागेच उदय सामंत यांची फडणवीस यांच्यासोबत असलेली खास जवळीक एक मुख्य कारण सांगितलं जातं.
उदय सामंत हे कोकणातील राजकारण, उद्योग आणि सत्तेतील समीकरण टिकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेले त्यांचे संबंध हे अधिक महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर वेळ पडल्यास ते स्थानिक पातळीवर अन्य दोन आमदारांसह भाजपमध्ये जाऊ शकतात, असे देखील चर्चा आहेत. सामंत हे अत्यंत व्यवहारवादी नेते मानले जातात आणि सत्ता आणि कोकणातील राजकारणासाठी ते भाजपसोबत राहणं पसंत करतील, असं देखील विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे उदय सामंत यांचं कोकणातील उद्योग आणि तेथील राजकीय परिस्थितीनुसार त्यांचा कल कोणत्या निर्णयाकडे असेल हे स्पष्ट होतं. त्याचबरोबर शंभूराज देसाई यांच्यासारखे नेतेसुद्धा याच व्यवहारवादी भूमिकेत आहेत. ते शिंदेच्या जवळचे असले तरी स्थानिक पातळीची समीकरणं आणि सत्तेचा स्कोप पाहूनच ते आपला अंतिम निर्णय घेतील, असं बोललं जातं. या फुटीमागचा सर्वात गंभीर आणि प्रभावी फॅक्टर तो म्हणजे भाजपची अखंड विरोधक तयार करण्याची खेळी. आता शिंदे गटातील आमदारांनी बंड केलं, कारण महावियामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसने त्यांच्या अडचणी वाढवल्या होत्या. पण आता भाजपसुद्धा तोच कित्ता गिरवतंय. भाजपने अनेक आमदारांच्या मतदारसंघात त्यांच्याच कट्टर विरोधकांना स्वतःच्या पक्षात घेतलंय. जसं की अर्जुन खोतकर यांच्या विरोधात कैलास गोरंट्याल, त्यासोबत विजय शिवतारे यांच्या विरोधात संजय जगताप, शंभूराज देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर, तर सुहास बाबर यांच्या विरोधात वैभव पाटील. हे सगळे विरोधक असणारे त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलेत. हे केवळ योगायोग नाही, तर भाजपचा स्पष्ट संदेश आहे की तुम्ही आमच्यासोबत राहा, आमचा ऐका, नाहीतर तुमचा विरोधक आमच्याकडे तुमच्या जागेवर तयारच आहे. जर शिंदे गटातील नेत्यांनी भाजपसोबत संघर्ष केला तर स्थानिक निवडणुकीमध्ये निवडून येणं हे त्यांच्यासाठी जड जाईल. त्यामुळे केवळ स्थानिक गणितं जुळवण्यासाठी हे नेते भाजपसोबत राहणं पसंत करतील. त्यामुळे हा फॅक्टर शिंदे गटासाठी मोठा धोका ठरू शकतो, असं देखील बोललं जाते. आता यानंतर चौथा आणि सर्वात महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे राजकीय संरक्षणाची गरज. आता शिंदे गटामध्ये संजय राठोड, प्रताप सरनाईक, भावना गवळी यांसारखे अनेक नेते आहेत की जे ईडी किंवा अन्य कोणत्यातरी चौकशीमुळे अडचणीत आले होते. या नेत्यांना तसेच सत्तेचं संरक्षणाचं कवच अत्यंत गरजेचं होतं. भाजपसोबत वाद घालून स्वतःच्या अडचणी वाढवणं हे त्यांना परवडणार नाही. राजकीय सुरक्षितता हे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आणि मोठं प्राधान्य आहे. आणि त्याचप्रमाणे या आमदारांप्रमाणेच खासदारांवर सुद्धा भाजपचा दबाव आहे. प्रतापराव जाधव हे केंद्रातील पॉवर सोडणार नाहीत, तर वायकर, मुमरे यांच्यासारखे खासदार वादाच्या भोवऱ्यात असल्याने ते भाजपसोबत पंगा घेणार नाहीत, असं बोललं जातं. या चारही फॅक्टरचा विचार केल्यास शिंदे गटाला कमकुवत करण्याची आणि नियंत्रित करण्याची भाजपची ही सुनियोजित योजना असल्याचं देखील दिसून येतं. आता सामंतसेना या नावाचा गट तयार करून भाजपमध्ये विलीन होणं ही स्क्रिप्टसुद्धा फार पूर्वीपासूनच तयार असेल, असं देखील बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणातील ही तिसरी मोठी राजकीय खेळी यशस्वी होईल का? उदय सामंत यांच्यासह हे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.